नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे बोईसरवरनं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. तर <clears throat> last blog तुम्ही बघितला असेल, आम्ही बोईसरला आलो आहे. हो, आम्ही बोईसरला आलो आहे. तर आज आहे सॅटर्डे. तर सॅटर्डे असल्यामुळे काय फिश, आज मच्छीचं काही असं बेत नव्हतं, काल कोळंबी खाल्ली होती. तर आता आम्ही चालणार आहे परत बोईसर स्टेशनला चाललो आहे. ते फिश मार्केट आहे. मी बऱ्याच मागच्या व्हिडिओमध्ये ते फिश मार्केट दाखवलं आहे. आता पण जातो, बघतो, जर तिथे थोडासा एकदम पसारा पसारा असतो तर शूटिंग करायला थोडी घाण पण असते ना, जरा हे साईड वाईडला ते दाखवला मच्छी असते तर ते दाखवायला बरं नाही वाटत.
मच्छी मच्छीच्या इकडे मच्छीवाले.
पण ठीक आहे, जे ज्यांच्याकडे घेऊ त्यांचे आम्ही दाखवू, ते पाट्या असतात ना त्याच्यावरती काय काय. मला घ्यायची सुरमई, तर मी सुरमई अख्खी सुरमई नाही घेणार, ते पीसमध्ये कट करून देतात, तर दोन तीन पीस घेईन. कृतिका बोलते मांदेली घेणार आहे आणि बघू दुसरी कुठली फिश मिळाली तर. मला माहिती आहे नवरात्र चालू आहेत आणि मच्छी नाही खात, पण मी खूप लिमिटेड मच्छी खातो यार, म्हणजे नाहीच खाल्ले असं बोललं तरी चालेल, कधीतरी खातो. तर सॉरी <laughs> असेल काहीतरी प्लीज. तर मी खाणार आहे, मला मन करते खूप खायचं. आणि आम्ही आज रात्री जेवायला जाणार आहे. जसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं, कृतिकाचा बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे. तर स्टेशनला नवीन ब्रिजवासी ओपन झालं आहे, तिथे व्हेज फूड खूप छान मिळतं, तर आम्ही ते ट्राय करणार आहे. आणि मी एक गोष्ट विसरलो, मी कपडे आणायचं विसरलो घाईघाईमध्ये. लॅपटॉप आणला, पण मी लॅपटॉप का आणला कारण मला कधी अर्जन्सीमध्ये काम करायला लागलं तर, म्हणून मी लॅपटॉप आणला, पण मी कपडे आणायचं विसरून गेलो. तर आता मी एक छानसा एक ओव्हरसाईज टी शर्ट बघतो, जर मला मिळाला तर. जीन्स पण बघीन जर आवडली तर, आणि मग दाखवतो पुढचं सगळं. आता बाहेर निघीन तर दाखवेन. आणि माझी बायको तिकडे, काय बायको इकडे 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 इथे ही बघ.
चल, कधी सांगितलं नवीन कपडे घेणार आहे आणि हा चल.
अरे तिला काय घेतलंच नाही, सॉरी. तुला काय हवं ते तर दात वळायचं परत नको बोलू काहीतरी.
हा चल आता, चल चल चल.
आज आता कपडे घेशील का? मी तुला बोलवलं इथे झुडिओ आहे, झुडिओमध्ये जाऊ. आणि तुला मी कल्याणला पण सांगितलं कृतिका काहीतरी घे, मग ते घेतलंच नाही ते.
कल्याणला घेऊया. घ्यायचं.
ठीक आहे चालेल. आता मी फटाफट जातो आणि खा बाहेर ना क्लास चालू आहे, शिवण क्लास.
मम्मीची टीचर आली.
टीचर आली, टीचर दाखवू का?
रोज नाही येत, नाही नको राहू.
नको नको ते खा, we have to take permission, जाऊ दे. तर आम्ही जातो आणि पहिले ते थोडीफार शॉपिंग करतो, मग आल्यावर परत कंटिन्यू करू ब्लॉग. ठीक आहे चला.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी आता जस्ट स्टेशनला गेलो होतो. थोडंसं मच्छीचं ते, कारण की तिथे ना म्हणजे जास्त खूपच गर्दी होती, म्हणजे तो कॅमेरा काढून धक्के बुक्के करण्यापेक्षा मी बोललो जाऊन ते, मी मच्छी घरी आणली ती तुम्हाला दाखवतो.
खूप गर्दी होती.
आयब्रो केले का तू?
हो, आता छान दिसेल आज फोटो काढीन तेव्हा.
दाखव जरा. आणि आम्ही street stop sorry street shopping पण केली, ती पण मी तुम्हाला हो.
Street shopping केली, खूप भारीवाली केली आहे एकदम.
तर पहिले तर मी तुम्हाला फिश दाखवतो, आणि ज्यांचे जे नवरात्र असेल, फिश नसेल खाणारे तर तुम्ही स्किप करा.
तर हा पार्ट स्किप करून तुम्ही पुढे बघा.
नंतर मी तुम्हाला जे आम्ही शॉपिंग केलं ते पण दाखवतो. ठीक आहे, चला. तर आम्ही फिश जे आहे एका प्लॅस्टिकच्या पिशव्यामध्ये आणले. तर ही आहे टुना, ट्युना काय म्हणतात, कसं काय म्हणतात,
वेगळ्या वेगळ्या तशाच ठेवल्या आहेत फ्रीजरमध्ये. वाटलेली सुरमई, ज्याला म्हणतात वाटलेली सुरमई, म्हणजे सुरमई म्हणून पण काही बायका विकतात हे.
म्हणजे कूप कुपा. दाखव जरा रुद्राशी.
तर अजून एक आहे, ही आम्हाला पन्नासला दोन मिळाली.
कुपा मासा पन्नासला दोन.
शंभरला चार होत्या, तर आम्ही ह्या पन्नासला दोन घेतल्या.
डिश नाही का?
डिश आहे पण आम्ही इथं वेगळ्या वेगळ्या काढून ठेवलं आहे ना.
ओके
भदेकर भदेकर.
ठीक आहे. दुसरं काय?
ही आहे पन्नासची कोळंबी समुद्रातली.
अच्छा, ते मिक्सचर आहे. बघा, जी विरारला आम्ही शंभरला घेतली होती ना, ही पन्नास रुपयाला दोन आहे.
हो हो, ही ॲक्च्युली पन्नास रुपयाला मिळाली.
बघा,
ही कालची एवढी आहे, हे बघा.
फिफ्टी रुपीजला ही. हे पापलेट छोटे छोटे दाखव, काढ काढ काढ.
हे आहेत आमचे पापलेट, लहान आहेत, कालवट बोलतात त्याला.
पण चांगले ना. किती इथे दाखव, हा हात दाखव असं इकडे दाखव.
अख्खं पापलेटच तळायला पाहिजे.
पण मोठं आहे भाई.
हां,
किती रुपयाला? ऐंशी रुपयाला. किती पीस आहेत?
ऐंशीला दिले. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, कितीतरी आहेत, आठ नऊ आहेत.
दहा बारा असतील.
हां, हे बघ.
दाखव असे. हो हो हो.
ओके,
आणि अजून काय घेतलंय?
हे झाले ऐंशी रुपयाचे. ही पन्नासची कोळंबी,
ही काय?
ही मांदेली आहे वीस रुपयाची.
ही मांदे वीस रुपयाची मांदेली, वीस रुपयाची
आणि त्यातच खाली आम्ही हे घेतले,
कोळंबी पण आहे.
कोळंबी आहे,
एवढी मच्छी घेतली आपण.
पन्नास रुपयाची कोळंबी घेतली.
ह्याच्यामध्ये काय?
कोळंबीच आहे ह्याच्यात पण.
ती एवढी मच्छी घेतली ना, माझ्या पण लक्षात नाही आलं. टोटल शॉपिंग किती झाली? कितीची असेल ऑलमोस्ट?
सत्तर आणि पन्नास एकशे वीस, एकशे वीस आणि पन्नास एकशे सत्तर, एकशे सत्तर आणि ऐंशी किती झाले? एकशे सत्तर, दोनशे पन्नास, अडीचशे रुपये.
ठीक आहे. आता हे आम्ही इकडे वॉश बेसिनच्या इकडे दाखवलं, कारण ते मच्छी आहे ना, म्हणून तिकडे साईडला दाखवलं, नाहीतर प्लीज.
हो, आता ही आम्ही ठेवून देणार आहे साफ करून.
आणि कसं आहे ना, ही जी कुपा मच्छी आहे ना, टू ट्युना, ही जेव्हा मी बॉडी बिल्डिंग म्हणजे वर्कआउट करायचो तेव्हा खूप इंटरनॅशनल बॉडी बिल्डरना त्या फिशबद्दल बरंच बोलला, ट्युना फिश ट्युना फिश. मला असं खूप एक्साइटमेंट होती, म्हणजे काय असं ट्युना फिश. तर मी फर्स्ट टाइम ट्युना फिश गोव्याला खाल्ली होती, तेव्हा मला ती खूप आवडली होती.
हो,
आणि त्याच्यानंतर मग मी बोललो चल आता खा के देखते भाई, अच्छी लागते, सुरमईसारखीच लागते ऑलमोस्ट ती. आणि ऑलमोस्ट
सुरमईसारखी ना बांगड्यासारखी लागते.
बांगडा सुरमईच्या मधोमधच आहे. तुम्ही खाल्ली असेल तुम्हाला माहिती आहे, पण मला ती ऑलमोस्ट सेमच लाग वाटते. आणि अजून जी इम्पॉर्टंट गोष्ट ती आम्ही कपडे घेणार होतो नॉर्मली. बघ आता मी गेलो होतो ना, तर मी विचार केला एट हंड्रेड रुपीजचा एक टी शर्ट घेत, एट हंड्रेड टू थाउजंड रुपीजचा, आणि एक जीन्स गेल थाउजंड वन थाउजंड फाय हंड्रेडपर्यंत. पण चमत्कारच झाला. मी तुम्हाला दाखवतो आता. काय एकदम खूप काय भारी भारी नाही केले, पण समाव खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही शॉपिंग करून आलोय आणि ती न कळत झाली, ती तुम्हाला दाखवतो जरा.
तर आता मी शॉपिंगला सुरुवात करते. शॉपिंगला नाही, शॉपिंग दाखवायला सुरुवात करते.
पण तू सोललेल्या बटाट्यासारखी दिसतेस मला.
हां, सोललेला बटाटाच केलाय हे बघा, सोलवटलंय सगळं.
सोललेल्या बटाटा नाही, पण ॲक्च्युली चांगला गेलाय, पण ते तुला भरपूर दिवसात बघितलं असं.
हां, तर फर्स्ट आम्ही केलं होतं हे.
हे काय वरती दाखव, हे बघा, हे this is the T shirt is the
हो हो, हे शरदला T shirt
U S पोलोचा logo आहे.
आणि हे असं टी शर्ट घेतलंय.
गेस करा, गेस करा कितीला घेतला असेल,
हे कितीला घेतलंय तुम्ही गेस करू शकता.
गेस करा, प्राइस राईट सांगा. मी लास्टला सांगेन व्हिडिओच्या, म्हणजे लास्टला म्हणजे आता सांगेन, पण आता जर व्हिडिओ ह्या टायमाला
हां, म्हणजे हे सगळं दाखवून झाल्यावरती आम्ही प्रत्येकाची प्राइस सांगू.
प्राइस आहे कसं आहे दाखव. मरून वरती घे, हे बघा असं आहे मरून.
तर हे आहे टी शर्ट, छान आहे कलर आणि असं इथे डिझाईन पण आहे ह्याला, त्याच्यामुळे थोडंसं
छान टी शर्ट आहे, मला आवडलं. जे नॉर्मल यू एस पोलोचं पुर पहिले असे पॅटर्न्स यायचे, माझ्याकडे आहेत असे शर्ट्स व्हाईटमध्ये, तर आता मला होत नाही ते, वेगळी गोष्ट आहे.
ओके ठीक आहे.
आणि पूर्ण असं एकदम भरपूर काही
त्यानंतर आम्ही घेतलं हा कुर्ता. मला
दाखवा तुमचा कुर्ता.
एक पिशवी तिथे उडाली आहे.
हा ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. स्वस्तामध्ये झाली बर्थडे शॉपिंग. हे बघा, दिखाव दिखाव. याची प्राइस पण इथे पॉज करून सांगा मला.
<laughs> कलर होते ह्याच्यात, पण हा आवडला मला, हा घेतला.
छान आहे, छान आहे. ॲक्च्युली पिंकमध्ये बघितलं ना, मग पिंक मग कॅन्सल केला पिंक.
पिंक कॅन्सल केला, ब्लू घेतला.
दुसरा चीज दिखाव, तुझेच दाखव पहिले.
ओके,
चल,
अँड this आज
ही कृतिकासाठी जीन्स घेतली, टोन जीन्स आहे,
हो टोन म्हणजे टोन पॅटर्न आहे.
टोन पॅट, थोडासा टोन पॅटर्न आहे, छान आहे. पण मी तुम्हाला याची प्राइस सांगेल ना तर तुम्हाला शॉक लागेल.
हो लागेलच शॉप ॲक्च्युली.
किती भले पॉज करा आणि सांगा, तिथेच कमेंट करा. मम्मी बोलते फाटलेली कशाला आणल्या तुम्ही? <laughs> मी बोललो मी बोललो नाही नाही नाही, स्टाईल आहे ती, स्टाईल आहे बाबूबाई, काय स्टाईल आहे भाऊ.
हो मी सांगितलेलं ना, असं सांगितलं.
दुसरी दाखव.
ठीक आहे, कुठे फिरायला गेल्यावरच घालू शकते मी. मी ॲक्च्युली शरदला तुला सांगितलेलं ना मी की मी ब्लॅक प्लेन घालेल.
असं काय नाही, घालू घालू शकतेस तू. नको ब्लॅक ही चांगली आहे,
आणि एक ही ही मी ॲक्च्युली सिलेक्ट केली होती, ही नॉर्मल ब्लू डेनिम आणि ही एक ही, अशा दोन जीन्स आणि एक कुर्ता.
ही नॉर्मल ब्ल्यू डेनिम आहे. हम्म. दोन ह्याच्या घेतल्या. कुर्ता माझ्याकडे, तू कुर्ता ह्याच्यावर घाल, सही वाटेल, सही वाटेल.
हां, तो त्याच्यावरच छान वाटेल.
हे माझ्या जीन्स आहेत.
शरदची जीन्स आहे, घे.
<laughs> मला जीन्स घेताना लिटरली मला हसायला आलेलं, पण मला हे थोडंसं वेगळं आहे, पण ठीक आहे, नॉर्मल आहे, काय प्रॉब्लेम नाही.
केवढ्या मोठ्या जीन्स. हां छान. नाही मीच दाखवलं तुला हे.
ये क्या मेरे को अगर ये ती दोन महिने पण चालले ना माझ्यासाठी चालेल मला. टोन टोन पॅटर्न आहे त्याचा.
ही नक्की टोन पॅटर्नच आहे ना की फाटलेली दिली आपल्याला?
हो हो टोन, हो हो नाही नाही फाटलेली नाही, ते टोन पॅटर्न आहे.
<laughs> नक्की का?
ठीक आहे, आता दुसरी दाखव.
हे दोन्ही शेड आपण दोघांचे सेमच घेतले.
नाही ब्ल्यू आहे मला शेड हां दाखव, ही दाखव पूर्ण खोल.
नाही नाही, आपले माझे पण माझे पण दोन्ही शेड सेम आहेत तुझे.
ही बघा,
आणि एक ही
ही आवडली मम्मीला.
घालून बघितली का?
आता घालून दाखवतो.
ओके.
आता सांगा सगळे, ह्या चार जीन्सच्या झाले किती प्राइस किती असेल सांग कृतिका?
थांबा एक मिनिट. पहिलं तर सगळ्यात पहिलं हे टी शर्ट घेतलं, तर ह्या टी शर्टची प्राईज आहे two hundred rupees, दोनशे रुपयाला घेतलं.
Two hundred rupees
हे थोडंसं मला म्हणजे महागच नाही म्हणताय ना, थोडेसे पैसे जास्त पण म्हटलं ठीक आहे. ह्याचा कपडा ॲक्च्युली आहे चांगला, आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कळत नाही, ह्याचा कपडा आहे थोडा चांगला म्हणून मी घेतला. आणि
या चारही जीन्स
या चारही जीन्स, प्रत्येक जीन्स आहे दोनशे रुपयाला, दोनशे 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 आणि चार जीन्स घेतल्या, त्याच्यामुळे मी सातशे बोलत होती, तर शरदला लगेच दया आली.
ची प्राइस आहे.
मग सातशे तो बोलला नाही बहुत ज़्यादा है, सातशे बहुत कम है, बहुत कम है. मग त्याने सेवन फिफ्टीला या चारही जीन्स दिल्या आम्हाला, म्हणजे दोनशे रुपयाची एक होती.
कसं वाटलं? म्हणजे एकदम पण खूप अशी नाही एकदम खूप भारी भारी नाहीत, पण मला वाटतं मी तिला कृतिका बोलला अरे भाई दोन महिने पण चालले ना तरी चालले.
हां,
मी मला वाटलं नोट शॉर्ट पॅन्ट घेतलेला आहे.
म्हणजे ॲक्च्युली मी हा विचारात घेतली की बघा आपण म्हणजे नॉर्मली लेडीज जी लेगीज आपण वापरतो ती दोनशे रुपयाचीच असते चांगल्यातली, दीडशे दोनशे रुपयाची. मग ही लेगीजसारखी पण <laughs> वापरली गेली सहा सात महिने तरी पण याचं काम होऊन जातं, पण आहे बऱ्यापैकी चांगलं,
छान आहे, छान आहे. नाही चांगलं आहे. मला कशी वाटली तुम्हाला, तुम्ही पण सांगा. म्हणजे असं काय म्हणजे एकदम फुल असं एकदम <laughs>
खूप अशी छान आहे असं नाही, पण ॲटलिस्ट.
खूप अशी छान नाही. हिला तर मला वाटतं थोडी वॉश करायला लागेल, कारण ही तर म्हणजे ते रोडवर विकतात ना थोडंसं, तर धूळ आणि बोईसरच्या मार्केटमध्ये मिळतं भरपूर काय आयटम, मला नव्हतं माहिती. छान, ही मला आवडली, ही खूप आवडली, ही मला आवडली.
तर आमची शॉपिंग कशी वाटली ती पण सांगा आम्हाला.
ही तू घाल कुर्त्यावर छान वाटेल.
ठीक आहे.
मी तिला बोलवतो ये चढेगी ना इसके अंदर <laughs> घुसेगी ना.
हा ये घुसेगी क्या विचारतो तर तो बघायला लागला असा बा हे काढत, असा पॅन्टी काढत. <laughs>
तर आता आम्ही चहा नाश्ता करतो आणि मग पुढचा व्लॉग कंटिन्यू करू नंतर, ठीक आहे.
तयारी करतो, कंटिन्यू करू.
ॲक्च्युली मला खूप जोराची भूक लागली आहे, तर मी काहीतरी बघतो चहा बरोबर काय.
नको नको, तू काय खाऊ नकोस आता, जेवायचंय.
नाही मला भूक लागली, मला भूक लागली,
नको नको, बिस्किट खा चार. आणि अरे मी तुला पार्टी देते ना माझ्या बर्थडेची.
पाप लागेल तुला, मला जर चहा नाही the less तर. ती पा पार्टी मी देणार आहे, पार्टी मी देणार.
ओ वाव, मजा आहे मजा आहे.
आणि बाय the way या शॉपिंगचे किती आले ह्याचे पण मीच दिलेत पैसे. तसे तिने माझ्याकडे खूप महाग खूप महाग गोष्ट मागितली, पण ठीक आहे मी ती लक्षात ठेवली आणि तुम्ही पण लक्षात ठेवा, मी तिला तो देणार आहे. तिची मस्करीमध्ये माझ्याकडे तिने मागितलं आहे ना, ते तिला देणार आहे मी.
दहा तोळ्याच्या हारसाठी ऐक ना, दहा तोळ्याच्या हारसाठी अगदी मला वजन पण तेवढं वाढवावं लागेल.
तेवढा मला थोडा जमा जमा करायला लागेल तिला. आता हां आता सध्या एक तोळा सत्तर हजारला आहे, तर ती दहा ग्र दहा तोळा बोलली म्हणजे किती झालं कॅल्क्युलेट करा आणि मला सांगा. <laughs> तोपर्यंत मी पैसे जमवतो.
<laughs> सात लाख रुपये.
चला.
तुला देणार बोललो ना, अभी नहीं दूंगा पर दूंगा जब तुम्ही तुम्ही प्रे करा फक्त माझ्यासाठी की तू शरद घेणार.
आएगा तो.
फक्त कमेंटमध्ये तू घेणार शरद. फक्त तुम्ही तुमची फक्त तुमचा आशीर्वाद असेल तर मी घेणार.
हा, बस बस बस.
मी तर पुरा दुनिया गेला दूंगा त्यांना.
हा, चला बस.
चला चला, आता मला खूप ना खूप खूप भूक लागली. मी ऍक्टिंग करेन, ओव्हर ऍक्टिंग होऊन जाईल तर इज्जत मी खातो मी आता. चला चला, छान
तर सस्तावाला शाहरुख खान तयार आहे.
सस्ता
चारशे रुपयाचा चारशे रुपयाचा पूर्ण आउटफिट आहे. तसं कमेंटमध्ये सांगा की कसं आहे, कसा दिसतोय.
चांगला आहे टी शर्ट, छान आहे. कसं वाटतंय सांगा मला.
एकदम छानच.
ही पण मस्त दिसते, दाखव ये तुला पण दाखव.
चला, आणि माझी मम्मी पण
आवाज कमी करावं जरा.
नाही चालेल, <laughs> सिरियल चालू आहे.
कसे दिसतोय.
आउटफिट दाखव. वा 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 वा, बर्थडे
आणि आम्ही तयार
छान छान.
गर्ल, बर्थडे गर्ल.
आहोत बर्थडे गर्ल.
बर्थडे
चला.
सासरे बघा ते बघताय.
बिझी आहे.
एवढं हसायला येते कसलं कसलं.
त्यांचा फेवरेट सिरियल आहे.
ए माझे पप्पा पण हेच काम करतात, रात्रभर हेच करतात ना पप्पा पण. हेच काम करा तुम्ही दोघं, त्यांना पण सिरियल आवडतात, तुम्हाला पण सिरियल.
पप्पा काय, त्यांचे पप्पा पण तेच करतात, हे पण तेच करतात.
चला चला,
चला चला जाऊया जेवायला, चला लवकर चला.
चला चला.
चावी घ्या.
हो.
आम्ही आमची ऑर्डर केलेली आहे थाळी, स्पेशल थाळी.
किती गोरी वाटते तू एकदम, एकदम गोरी गोरी वाटते.
मोबाईलमध्ये छान आहे, छान आहे.
मस्त ॲम्बियन्स आहे यार याचा, छोटा आहे पण मस्त मस्त ॲम्बियन्स आहे.
नवीनच झालं हे, पण आम्हाला आवडलेलं. मम्मी आणि मी एकदाच आलेलो,
हा
हम्म.
पण आवडलं होतं, मग म्हटलं इथेच येऊया, कारण छान बांधलं आहे ते.
आणि कुठे लांब जायला नको रिक्षाने, काय नको.
रिझनेबल रेट आहे ना खूप,
छान आहे,
हम्म आणि रेट पण रिझनेबल आहे.
म्हणजे ए सीमध्ये.
टेस्ट पण आहे.
चल टेस्ट आता आल्यावर बघू.
टेस्ट आहे, आम्ही खाऊन बघितलं.
ट्रेन आली.
ट्रेन आली आमची.
<laughs> ऐकलं, त्यावेळेला ए सी नव्हते.
पहिलं छासच आणून दिलंय. तर मला तर खूप सर्दी झाली आहे, तर हे दोन पप्पांचे आणि शरदचे आहेत. हे मम्मीचं पप्पाच मिळणार आहेत आणि माझं शरद.
मी टेस्ट करून बघितलं.
दोघं जण आपल्या आपल्या बायकोंची पिया.
आता भूक लागली, कधी आणतो काय माहिती, वाट बघतो मी.
एवढ्या लवकर भूक लागली? आज सकाळी नाही खात.
आता लवकर जेव,
हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये जायचं असतं तेव्हा लवकर भूक लागते.
आज
नऊ वाजता जेवतो ना आता मी,
नाही, बरं आहे, बरोबर.
हा हा.
हम्म.
लवकर झोपतो ना, सवय तोडली माझी.
दहा वाजता जेवणाची सवय.
मग आता मे महिन्यात तुम्ही आल्यावर काय करणार?
ते बरोबर उठीन मी, उठणार बरोबर
अवनी अस्मी आल्यावरती काय करणार?
तुम्हाला झोपवतील ते नऊ वाजता?
ना, तेव्हा उठीन बरोबर मी.
नऊ वाजता तुम्हाला झोपायलाच मिळणार नाही, हे मी सांगते.
हां ते ॲडजस्टमेंट करायला लागेल थोडंसं, येतील तेव्हा.
चला, आता आमचं जेवण येईल.
झोपेवर नाचतीलच.
आमची थाली आली, माझी स्पेशल थाली. भाजी, डाळ, कांदा, पापड, भात, हे सगळ्या भाज्या कुठल्या कुठल्या भाज्या काय माहिती. आणि गोड्स.
व्हेज कुर्मा आहे, छोले आहे, पनीर आहे.
आणि ही साधी थाळी आहे, पण साधी थाळीमध्ये भरपूर काही आहे.
स्पेशलमध्ये काय आहे?
एक एक भाजी एक्स्ट्रा आहे.
स्पेशलमध्ये कलरफुल आहे,
नाही, एक भाजी एक्स्ट्रा आहे फक्त.
कोणती भाजी? ठीक आहे, आम्हाला पण आहे.
एक्स्ट्रा आहे पनीर वडी.
नाही, दोन आहेत, ह्या तीन आहेत ना.
छान वाटतं ना.
एक भाजी एक्स्ट्रा आहे फक्त.
चलो पुरीला पुरी आणली आहे.
आणि जिरा राईस आहे, आमचा साधा राईस आहे.
ओके पप्पा, हे घ्या ना तुम्ही,
रिजनेबल आहे, एकदम रिजनेबल.
आणि
हे घ्या तुम्ही.
काय
तू देशील का भाजी त्यांना?
भांडू नका, खावा आता, भूक लागली मला.
आता?
चलो या.
टेस्ट कर जरा बघू. दाखव.
नाही नाही, त्या तिची पाच चाळीस.
दे तो पापड नको असेल तुला तर.
नाही, नऊ
पनीर ट्राय कर बरं.
हा, पनीरच करते.
मस्त वाटतं ना? लाईट्समध्येच एवढी भारी दिसते यार. मला लागली भूक, कधी खाते बघू.
असं आहे का? त्याच्यावर क्लिक करायचं. नऊ पन्नास एम बारा पंचावन्न. आपण या गाडीने गेलतो बारा नाही नाही. बारा दहाच्या गाडी गेलतो आपण.
वाव ना. चला आता मी पण माझी थांब संपवतो पटापट. आणि आता मी जस्ट जेवून घरी आलोय. फक्त मी एकट्याने थाली संपवली, बाकीचे सगळं थोडं थोडं ठेवून दिलं.
नाही नाही, आम्ही पण संपवली. थोडं थोडंच ठेवलं आम्ही, जरा जरा राहिलं.
आणि मी मी गोडपान खाल्लं. मला ती गोडपान खायची सवय आहे जेवल्यानंतर. म्हणजे हॉटेलमध्ये जेवलो तरच हां, घरी गोडपान नाही मिळत आमच्या.
भरपेट जेवलं. हां,
आणि आता आम्ही आईस्क्रीम आणलं, फॅमिली पॅक पॅक.
फॅमिली पॅक आणलाय, ट्रायकोन आणलाय अमूलचा, आणि पप्पांनी काहीतरी कुल्फी घेतली, अशी कुल्फी अमूलची.
मला झोप आली आता. तिला एवढं झोप आली, पण जड झालंय.
आणि मला
म्हणजे ती थाली ना
फुल झाली.
खूप फुल होते. माझ्याकडे एक थाली दोन जणांना होऊन जाईल. म्हणजे खूप एकदम खूप खूप हेवी खाणार असेल तो ते तीन जण खातील, तीन जण खातील, दोन ते तीन जण.
म्हणजे माझ्यासारखे असतील तर दोन जण एक थाळी <laughs> दोन जणांमध्ये फुल होऊन जाते.
हा, आम्ही केक कट नाही केला कारण की
नाही, नकोच आहे आता.
तर केक कट आपण सतरा तारखेला कट करू.
हा, कारण केक म्हणजे मम्मी पप्पा खातच नाहीत, आमच्यासोबतच पाठवून देतात अख्खा डब्यात तसंच.
तर केक कटिंग आहे अजून पण.
कारण पप्पा नाही खात, मम्मी पण नाही खात. पप्पा केक बंद केला, पप्पा खातच नाहीत, थोडासा खाल्ला तर. त्याच्यामुळे केक कटिंग नाहीच. त्याच्या बदले आम्ही आणली आईस्क्रीम. आणि एवढं राजेशाही जेवण जेवलो तर अंगावर आलं आता.
हां हां मस्त रेस्टॉरंट आहे, खूप सही रेस्टॉरंट, ॲम्बियन्स पण खूप सही आहे आणि ब्रिजवासीमध्ये आणि रेट्स खूप रिजनेबल, म्हणजे वर्थ आहे, वर्थ आहे.
हो, आम्ही कुठे गेलेलो सांगितलं ना? ब्रिजवासी.
वन नाईंटीमध्ये स्पेशल थाली, वन फॉर्टीमध्ये नॉर्मल थाली, वर्थ आहे.
हो.
चला, याच नोटवरती मी हा छोटा मोठासा व्लॉग संपवतो. नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकर भेटू. चला, टेक केअर, बाय.